हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Reshma Chi duniyadariमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचा अर्थ, फायदे आणि जप करण्याची पद्धत आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थांचा एक अत्यंत प्रभावी मंत्र, या मंत्राचा अर्थ तारण असा आहे. हा मंत्र आपल्याला कोणत्याही संकटातून वाचवू शकतो, म्हणूनच त्याला स्वामी समर्थ तारक मंत्र असे म्हणतात. तारक म्हणजे तारून नेणारा मंत्र, एका अर्थाने संकटातून वाचवणारा मंत्र. हा मंत्र म्हणल्याने मनातील सर्व चिंता आणि वेदना दूर होतात आणि जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. तारक मंत्राच्या सामर्थ्याचा अनुभव घेतलेल्या भक्तांनी त्यांचे वर्णन चमत्कारिक उपचार म्हणून केले आहे, जे जीवनाला वळण देण्यास सक्षम आहे. तसेच आत्मविश्वास निर्माण करून आपल्या जीवनात सकारात्मकता घेऊन येतो. थोडक्यात तारक मंत्र हा एखाद्याचे जीवन बदलण्याचे, संतुलन निर्माण करण्यासाठी आणि परिपूर्ण आनंद अस्तित्वाकडे नेणारा हा एक प्रभावी मंत्र आहे. चला तर मग आपण तारक मंत्राचा अर्थ जाणून घेऊया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, या शब्दांनी भक्तांना निर्भय होण्याचा आशीर्वाद दिला जातो. प्रचंड स्वामीबळ पाठीशी, नित्य आहे रे मना, या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की स्वामी समर्थ नेहमी त्यांच्या पाठीशी आहेत. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या अवर्णनीय शक्ती आणि त्यांच्या स्मरणात असणाऱ्या भक्तांवर होणाऱ्या कृपेचा उल्लेख केला आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी, या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थ सर्व अशक्य गोष्टी शक्य करू शकतात. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या चरणात असणाऱ्या शक्तीचा उल्लेख केला आहे. स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या कृपेने भक्ताच्या प्रारब्धाचे पालन होत असल्याचा उल्लेख केलेला आहे. आज्ञेविना काळही ना नेई त्याला, या शब्दांनी भक्तांना आश्वस्त केले आहे की श्री स्वामी समर्थांच्या आज्ञेविना काळही त्यांना हात लावू शकत नाही. परलोकीही ना भीती तयाला, या शब्दांनी भक्तांना सांगितले की श्री स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांना परलोकी भीती वाटणार नाही.
उगाची भीतोसी भय हे पळू दे या शब्दांनी भक्तांना भय न बाळगण्याचा सल्ला दिलेला आहे. वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचा अनुभव घेण्याचा सल्ला दिलेला आहे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचं आश्चर्यकारक रूप दाखवलेलं आहे. नको घाबरू तू असे बाळ त्यांचा या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या प्रेमळ रूपाची आठवण करून दिलेली आहे. खरा होई जागा श्रद्धेसहित या शब्दांनी भक्तांना श्रद्धेशी खरे राहण्याचा सल्ला दिला आहे. कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त या शब्दांनी भक्तांना श्रद्धेशिवाय स्वामी भक्ती शक्य नसल्याचे सांगितले आहे. आठव कितीदा दिली त्यानीच साथ या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेची आठवण करून दिली आहे. नको डगमगू स्वामी देतील हात या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या भक्तीच्या कृपेचे आश्वासन दिलेले आहे. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या भौतिक रूपाचे वर्णन केले आहे. स्वामीच या पंचामृतात या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचे वर्णन केले आहे. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घेण्याचा सल्ला दिला आहे. न सोडती तया जया स्वामी घेती हाती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचे आश्वासन दिले आहे. स्वामी समर्थ तारक मंत्र हा एक शक्तिशाली मंत्र आहे, जो भक्तांना सर्व प्रकारचे संकट आणि दुःखाच्या विरुद्ध संरक्षण आणि आधार प्रदान करतो असे मानले जाते. मनातील भीती नष्ट होते. या मंत्राच्या पहिल्या ओळीमध्येच निशंक हो निर्भय हो मनारे असे म्हटले आहे. म्हणूनच या मंत्राच्या पठणाने आपल्या मनातील सर्व प्रकारची भीती नष्ट होते आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शक्तीची जाणीव होते व सर्व कामे पूर्ण होतात. या मंत्रात म्हटले आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्याचप्रमाणे आपली सर्व चांगली कामे या मंत्राच्या पठणामुळे पूर्णत्वास जातात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही आणि सर्व बाबतीत आपली प्रगती घडून येते. कारण जिथे स्वामींचे पाय आहेत तिथे कशाचीही कमी नसते व मृत्यूचे भय नष्ट होते. तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला मृत्यूचे अजिबात भय वाटत नाही, तसेच अपमृत्यूपासून आपले रक्षण होते. या मंत्राचा नियमित पठणामुळे आपला श्री स्वामी समर्थ महाराजांवरील विश्वास अधिकच दृढ होत जातो आणि यामुळे आपली भक्ती व साधनेमध्ये प्रगती होत जाते. प्रभावी अशा तारक मंत्राचे रोज मनापासून पठण केल्यास आपल्याला आयुष्यामध्ये संकट कधीच येत नाही आणि जर संकट आलेच तर त्याचे समाधान करण्यासाठी आपल्याला शक्ती मिळते व महाराजांची कृपा होते. या तारक मंत्राचे नियमित पठण करणारा भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रिय होतो. त्याच्यावर महाराजांची कृपा होते व महाराज त्यांच्या पाठीशी असतात. म्हणूनच आजपासून आपण सर्वजण तारक मंत्राचे पठण करण्याचा नियम चालू करूया. तर भक्तांना नेहमी पडणारे प्रश्न की तारक मंत्राचे पठण कसे करावे? तारक मंत्राचे पठण दररोज सकाळी किंवा संध्याकाळी करावे. पठण करताना मन एकाग्र ठेवावे आणि स्वामीचरणी भाव ठेवावा. दुसरा म्हणजे तारक मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर किती दिवसांनी त्याचा फायदा दिसून येतो? तारक मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर त्याचे फायदे लगेचच दिसून येण्यास सुरुवात होते. मात्र हे फायदे वेगवेगळ्या लोकांमध्ये वेगवेगळ्या वेळी दिसून येतात. काही लोकांना काही दिवसातच फायदा दिसून येतो, तर काहींना काही महिने किंवा वर्ष लागू शकते. जितक्या जास्त मनोभावे तुम्ही स्वामी भक्ती कराल तितकेच परिणाम लवकर दिसतात. तिसरा प्रश्न म्हणजे तारक मंत्र म्हणायला कोणतेही नियम आहेत का? तारक मंत्र म्हणायला कोणतेही विशेष नियम नाहीत. मात्र तारक मंत्र जपताना एकाग्र असणे आणि मंत्राचा अर्थ समजून घेणे महत्त्वाचे आहे. चौथा म्हणजे तारक मंत्र जपण्यासाठी कोणत्या माळेचा वापर करावा? तारक मंत्र जपण्यासाठी माळ वापरण्याबद्दल कोणतेही नियम नाहीत. मात्र तुम्ही तुळशीची माळ, कमळगट्ट्याची माळ किंवा स्फटिकाची माळ इत्यादी माळा वापरणे शुभ मानले जाते. तारक मंत्रामध्ये अफाट सामर्थ्य आहे, जे केवळ शारीरिकच नाही तर मानसिक शांती देखील प्रदान करते. असे मानले जाते की स्वामी समर्थांची दैवी ऊर्जा तारक मंत्रामध्ये गुंतलेली आहे. जे भक्तिभावाने तारक मंत्राचे पठण करतात त्यांना सर्व व्याधीतून बरे करतात. स्वामी समर्थांचा तारक मंत्र हा विविध आव्हानांसाठी एक उपाय असल्याचे सिद्ध झालेले आहे, ज्यामुळे नैराश्याचा सामना करणाऱ्या किंवा जीवनाची वाट हरवलेल्या व्यक्तींना मार्ग मिळतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.